सोलापूर शहरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लावण्यात आलेल्या आर्टिफिशियल झाडाची दुरावस्था झाली आहे.
सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आर्टिफिशियल झाड लावण्यात आले होते. यामध्ये सोलर पॅनल, वायफाय कॅमेरा आणि घड्याळ आहे. मात्र सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल OPD लगत 2 ते 3 महिन्यापूर्वीच लावलेल्या या आर्टिफिशियल झाडाची अवस्था पाहिली असता ते तुटून खाली पडलं आहे. या लावण्यात आलेल्या आर्टिफिशियल झाडांचा रुग्णांना आणि नातेवाईकांना कुठलाच फायदा झालेला नाही. इतकंच नव्हे तर त्या एका झाडाची किंमत 8 लाख रुपये असल्याचं माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी सांगितलं. याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब लक्ष घालून चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी बाबा मिस्त्री यांनी केली आहे.
कारण कसं माहिती आहे का, हे शासनाचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा झाला. जनतेचा पैसा तुम्ही असा विल्हेवाट लावतो का? माझा हा प्रश्न आहे. मी कुठल्याही पक्षाला आरोप करत नाही, कुठल्या नेत्याला आरोप करत नाही. फक्त प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना म्हणतो की जे अशी स्कीम म्हणताना हे विचार करा करत नाही, हे किती दिवस टिकल आपल्याला? आज एवढे पैसे घालायला आपण का उपयोग आहे? उलट चांगले झाडं लावले तर, ओरिजिनल झाडं लावले तर तेवढं तर आपल्याला फायदा होईल ना. आज आपण एका ठिकाणी सांगतो की वृक्षारोपण करावा, जर हे 8-8 लाख रुपये हे ह्या स्कीममध्ये घालायचे होते, तुम्ही 8 लाखामध्ये हजारो झाडं तुम्ही लावले असते की हजारो तुम्ही रोप लावले असते, त्याची किती सावली मिळाली असती, निसर्गाला किती फायदा झाला असता, हे विचार का करत नाही? जिल्हाधिकारी साहेबांनी तुम्हाला खास करून विनंती करतो की आपण एक युवक जिल्हाधिकारी आहेत, अजून हुशार जिल्हाधिकारी आहेत, ह्याच्यावर सखोल चौकशी करून योग्य त्या दोषीवर कारवाई करावा अशी माझी मागणी आहे.